मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. अख्खा गरम मसाला घेतलेला आहे, त्याच्यानंतर कांदा आहे, आलं लसण, मिरची आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर टमाटर आहे, त्याच्यानंतर हिंग घेतला आहे, आपला लाल कोली मसाला आहे, त्याच्यानंतर हळद आहे, बटाटे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कालवे. ही कालवे काढण्यासाठी खूप मेहनत केली आणि आज आपण त्याचीच रेसिपी बनवत आहोत. खाण्यासाठी खूप मजा येणार आहे. तांदळाच्या भाकरीसोबत कालवे फ्राय एक नंबर मजा येईल. मस्त गरम गरम कालवे घेऊन आपण जेवायला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच आम्ही दगडामधून कालवे काढून घरी आलो आहोत. मया आणि मी दोघे जण गेलो होतो आणि भरपूर कालवे होती, कारण ज्या दगडावरती आम्ही गेलो होतो त्या दगडावरती क्वचितच कोणी जात असेल, कारण ते खूप लांब होते किनाऱ्यापासून. आणि त्या दगडावरती मोठे मोठे कालवे भेटली, ती कालवे काढली, स्वच्छ केली आणि आता आपण त्याच कालव्यांची रेसिपी बनवणार आहोत. मित्रांनो, ही रेसिपी आपण घरगुती साहित्यापासून बनवणार आहोत. आपल्या ज्या घरामध्ये अवेलेबल आहे त्याच साहित्याचा वापर करून आजची रेसिपी बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर तांदळाची भाकरी असणार आहे. खूप मोठी भाकरी आपल्या घरी असते आणि त्या भाकरीसोबत आजचे आपण जेवण जेवणार आहोत. तर चला मित्रांनो, आता रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्हाला दाखवतो मी आजच्या रेसिपीसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे. चला मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. अख्खा गरम मसाला घेतलेला आहे, त्याच्यानंतर कांदा आहे, आलं लसण, मिरची आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर टमाटर आहे, त्याच्यानंतर हिंग घेतलं आहे, कारण कालवे ही वायाळ असतात आणि त्यांचा वात कमी होण्यासाठी आपण हिंग घेतले आहे. थोडासा हिंग आहे, आपला लाल कोली मसाला आहे, त्याच्यानंतर हळद आहे, बटाटे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कालवे. ही कालवे काढण्यासाठी आम्ही संध्याकाळी गेलो होतो आणि एक तास मेहनत केल्याच्या नंतर ही आपल्याला कालवे भेटलेले आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आता आपण अख्खा गरम मसाला घालणार आहोत. तेलामध्ये अख्खा गरम मसाला शिजवायचा आहे. त्याच्यानंतर कांदा आपण टाकलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण आलं लसूण टाकणार आहोत. आलं लसूण आपण बारीक ठेचून घेतलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं शिजवायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण मिरची टाकणार आहोत. मिरचीसुद्धा बारीक कापून घेतली आहे. जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण मिरची वापरू शकतो.
मित्रांनो, आता आपण बटाटे टाकणार आहोत, कारण बटाटे शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. बटाटेसुद्धा आपण बारीक कापले आहेत जेणेकरून ती लवकर शिजतील. कालवांची जेवढी क्वांटिटी आहे त्याचप्रमाणे आपण दुसरे पदार्थ घ्यायचे आहेत, म्हणजे बटाटे, कांदा हे सर्व जशी कालवे आहेत ना त्याच प्रमाणे घ्यायचे आहेत. आता आपल्याजवळ कालवे भरपूर आहेत त्याच्यामुळे आपण दुसरे पदार्थ जास्त घेतले आहेत. मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे कालवे फ्राय करणार आहोत. ही कालवे काढण्यासाठी खूप मेहनत केली आणि आज आपण त्याचीच रेसिपी बनवत आहोत. खाण्यासाठी खूप मजा येणार आहे. तांदळाच्या भाकरीसोबत कालवे फ्राय एक नंबर मजा येईल. बघा ना मित्रांनो, कालवे काय भारी दिसतात. कालवे ही पाण्यापासून बनलेले असतात, म्हणजे कालव्यामध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त असते आणि ती जेव्हा आपण शिजवतो ना त्यावेळी कालवामधून भरपूर पाणी निघतो. त्याच्यासाठी कालवे शिजवताना एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज लागत नाही. आम्ही दोघेजण कालवे काढत होतो, माया आणि मी, त्याच्यामुळे भरपूर कालवे भेटले. आणि कालवे शिजवताना कालव्यामधून असा निळसर हिरवा असा पाणी निघतो. तुम्ही किती पण कालवे धुतली तरी तो पाणी कालव्याच्या आतून निघतच राहतो. मित्रांनो, आता आपण झाकण देऊ जेणेकरून आपले कालवे आणि बटाटे लवकर शिजतील. मित्रांनो, आता आपण झाकण उघडून बघत आहोत आणि कालवे चांगले शिजले आहेत. तर याच्यामध्ये आता आपण टमाटर घालणार आहोत. टमाटर सुद्धा आपण बारीक कापून घेतलं जेणेकरून ते सुद्धा लवकर शिजेल. मित्रांनो, कालव्यामध्ये पाणी भरपूर असतो, त्याच्यामुळे कालवे शिजवताना आपण एक्स्ट्रा पाणी नव्हता घातला. जो पाणी आहे तो सर्व कालव्यामधूनच निघलेला पाणी आहे. मित्रांनो, आता झाकण काढलेले आहे पुन्हा एकदा आणि यावेळी आपण टमाटर शिजवत होतो आणि टमाटर सुद्धा चांगले शिजलेले आहेत. मित्रांनो, आता आपले बटाटे, त्याच्यानंतर टमाटर, कालवे सर्व शिजून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण लाल कोली मसाला, त्याच्यानंतर हळद आणि हिंग घालणार आहोत.
हा लाल कोली मसाला आहे. हा मसाला घातला की आपण इतर कुठलेही मसाले पदार्थ याच्यामध्ये घालत नाही, कारण या मसाल्यामध्ये 24 प्रकारचे मसाले पदार्थ असतात. त्याच्यानंतर हळद, आणि हिंग, कारण कालवे ही वायाळ असतात आणि वात कमी होण्यासाठी हिंग घालतो. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आपण टाकणार आहोत. मसाले चांगले मिक्स करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा कालवे शिजवणार आहोत. मसाल्यांबरोबर आपल्याला कालवे शिजवायचे आहेत. मित्रांनो, आता आपण थोडंसं कढीपत्ता टाकणार आहोत आणि थोडं वेळ झाकण देऊ, म्हणजे आपले सर्व मसाले आहेत ना चांगले शिजून होतील. मित्रांनो, आता एकदा आपण झाकण उघडणार आहोत, कारण आपण मसाले जे टाकले होते ते आपल्याला आता चेक करायचे आहेत. बघा मित्रांनो, मस्त वाफ आणि सुगंध एक नंबर सुटलाय. सर्व मसाले चांगले एकजीव झालेले आहेत आणि आता कालवे पण तेल सोडायला सुरुवात केली, म्हणजे जे आपले सर्व कालव्यांचे सामग्री आहे ते चांगले शिजलेले आहे, त्याच्यामुळे सर्व तेल आहे ना ते कालव्यामधून वेगळं झालेलं आहे. मित्रांनो, आता आपण कालवे शिजले आहेत की नाही ते चेक करू. आता आपण वरून कोथिंबीर टाकणार आहोत आणि मस्त गरम गरम कालवे घेऊन आपण जेवायला सुरुवात करू. मस्त तांदळाची भाकरी आहे आणि तांदळाच्या भाकरीसोबत आजचं जेवण असणार आहे. मित्रांनो, आता आपले जेवण तयार आहे आणि बघा आज आपल्या घरी जेवणासाठी काय काय आहे. सर्वात तर महत्त्वाचे आपण ही कालवे बनवले आहेत. कालवे फ्राय खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात.
मस्त टेस्ट आहे. त्याच्यानंतर माकलीचं जेवण बनवलं आहे, माकली आणि तांदळाची भाकरी. आपल्या घरी तांदळाची भाकरी खूप मोठी असते. भाकरीचा आकार बघा, आपल्या हाताच्या कोपराच्या जवळजवळ येतोय, एवढी मोठी भाकरी आहे. म्हणजे या ताटापेक्षा मोठी भाकरी आहे. ही एक भाकरी पुरेशी होते जेवणासाठी, एक भाकरी खूप झाली. आणि लिंबू आहे, तुम्हाला जर आंबट बनवायचं असेल कालवे तर तुम्ही वरून लिंबू टाकू शकता. आता आपण टेस्ट करणार आहोत. ही मम्मीच्या हातची कालवे फ्राय आहे. मम्मीच्या हातची कालवे मला खूप आवडतात, तर सर्वात मी आधी कालवेच खाणार आहे. तांदळाच्या भाकरीसोबत कालवे फ्राय, सुपर, एकदम भारी लागतात. ही कालवे काढण्यासाठी खूप मेहनत केली आहे आणि मेहनतीचं फळ खूप चांगलं वाटते खायला. जबरदस्त टेस्ट आहे. या मित्रांनो सर्वांनी जेवायला घरी माकली पण बनवलेत, माकलीचा रस्सा भारी लागतात माकली. आणि या माकलीसुद्धा भरलेल्या आहेत, एक नंबर. आमच्या घरी मित्रांनो नेहमी मासळीचं जेवण असते. वा, भारीच. मित्रांनो कालवाची रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा, खूप चांगली लागते आणि माझ्या तर आवडीची आहे. जेव्हा पण मी कालवे आणतो तेव्हा मम्मीला हीच कालवे फ्राय करायला सांगतो. याच पद्धतीने कालवे एक नंबर लागतात. आणि तांदळाची भाकरी जर सोबती असेल माशांच्या जेवणाच्या तर माशांचे जेवण भारीच लागते. मित्रांनो तुम्हाला आजची कालवे फ्राय कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.